आणि आज तुम्हाला खूप खूप दिवसांनी व्हिडिओ आला आहे, तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा.
हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. हा व्हिडिओ येतोय तुम्हाला सोमवारचा. तर मी सकाळी महादेवांना गेली दर्शनाला आणि तिथून आम्ही मग नाशिकला निघालो. सकाळी 9-9:30 वाजले असतील अंदाजे. तर मी म्हटलं चला आज आपल्याला ॲडमिट व्हायचं आहे इथे.
पोहोचलो आता आम्ही इथे आयुर्वेद आरोग्यशाला रुग्णालय. भाऊ, वडील आणि मिस्टर आलेले, आई आलेली आहे.
मला आहे ना पंचकर्म करायचं होतं, कारण माझा जो संधिवाताचा त्रास आहे ना तो जरा वाढतच चालला आहे. म्हणजे थंडीमुळे जास्त वात वाढतो आहे आणि मला त्रास पण होत होता. तर आम्ही या गव्हर्मेंटच्या आयुर्वेद हॉस्पिटलमध्ये आलो. इथे कॉलेज पण आहे. तर अशा प्रकारे इथे सर्व काही माहिती लिहिलेली आहे आणि भरपूर अशी गर्दी असते. बरेच लोक येतात इथे ट्रीटमेंट घेण्यासाठी आणि पंचकर्म केल्यानंतर आपल्या आपल्या शरीरातील सर्व वातदोष, पित्तदोष, कफदोष आहे ना ते बाहेर काढतात. तर मला इथे ॲडमिट करण्यात आलं 6 दिवसांसाठी. आता इथे केस पेपर फाडायचा होता, तर सागरदादा लाईनमध्ये उभा आहे. तुम्ही बघताय खूप गर्दी आहे आणि बाजूला धन्वंतरी देवतेची भव्य अशी मस्त मूर्ती आहे. खूप छान वाटलं त्यांना बघून, त्यांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही एका मॅडमकडे गेलो ज्या पंचकर्माच्या सर्व काही ट्रीटमेंट देतात.
आणून ठेवली आता. आता 6 दिवस सुट्टी होईल.
10 दिवस, 10 दिवस, 10 दिवस, 10 दिवस,
6 दिवस सुट्टी होईल आता.
मला आता इथे एका रूममध्ये ना बेड दिलेली त्यांनी, तर इथेच मी आता थांबणार आहे. बरेच पेशंट आहे इथे. आज सोमवार होता, तर त्यांनी मला फक्त 3 राजगिरा लाडू खायला सांगितले, खूप जास्त नाही. आणि त्यानंतर मग वाळूचा शेक घ्यायला सांगितला, तर त्यांनी वाळू ना गरम करून अशी पोटलीमध्ये भरून दिलेली आहे. तर माझे हात, पंजे, मनगट आणि खांदे खूप जास्त दुखत आहे ना, म्हणून मग मी शेक देते. माझ्यासोबत माझ्या वडिलांनाही ॲडमिट केलं, त्यांचाही एक पाय दुखत होता म्हणून. तर आई, भाऊ, मिस्टर बराच वेळ थांबले होते आमच्यासोबत आणि मग संध्याकाळी 5:30ला ते घरी गेले. त्यानंतर मग मी दिवसभर झोपूनच होते, आराम झाला माझा. संध्याकाळची वेळ झालेली होती, तर त्यांनी मला हे तेल आणायला सांगितलं होतं. तिथेच 18 नंबरला मेडिकल आहे, तर मग मी आली आणि हे तेल घेतलं. बाहेरचं वातावरण बघा, छान मस्त दिसत होतं, सूर्य मावळतोय. आणि पुन्हा मग माझ्या रूममध्ये येऊन बसली. पुन्हा मग थोडासा आराम केला आणि पडून घेतलं. खूप थंडीमध्ये मी काही बाहेर फिरायला जात नाही, कारण वात खूप वाढतो थंडीमुळे, त्यामुळे मग जास्त करून झोपूनच घेते. समोरच्या रूममध्ये मी असते आणि पूर्ण वॉर्ड रिकामा आहे हा, इथे कोणीच नाही आहे. आणि वडील इकडे आहे या साईडला.
आम्हाला आहे ना आत्ता म्हणजे मला मुगाचं कढण दिलं होतं, म्हणजे मुगाचं पातळ पाणी, फोडणी दिलेलं पाणी ते दिलं होतं एक वाटी. मी ते पिलं आणि वडिलांना जेवायला दिलं होतं वाटतं. तर म्हटलं चला बघून येऊ, त्यांना पण ॲडमिट केलेलं आहे ना, तर त्यांना बघून येते आणि नंतर मग झोपते. त्यांना नाही येता येत माझ्याकडे. वडिलांचं जेवण झालेलं आहे, त्यांना पण डाळ भात चपाती भाजी दिलेली होती, तर ते जेवले आणि आता आराम करत आहे. त्यांच्याशी बोलणं झालं माझं आणि मी पण आता झोपून घेते. सर्वांना शुभरात्री, गुड नाईट. केस जरा विस्कटलेले आहे माझे, पण हाताने काही मला व्यवस्थित विंचरता येत नाही आहे, पण आता झोपायचंच आहे. तर चला उद्या सकाळी फ्रेशमध्ये बोलते. आता दुसऱ्या दिवशीची सकाळ झालेली आहे. सकाळी मी लवकर काही उठत नाही, बाहेर ऊन पडल्यानंतरच मग मी उठते. 10 10:30 वाजले असतील. मला डॉक्टरांनी सुंठ पावडर आणून दिली आणि ही मला आहे ना पाण्यामध्ये घ्यायला सांगितली. तर ही बॉटल आहे ना, तर यामध्ये गरम पाणी भरलेलं होतं, कारण इथं मला गरमच पाणी प्यायला सांगितलं, म्हणून मग मी सर्व काही सुंठ पावडर ग्लासमध्ये टाकले आणि ग्लास भरून घेतला. पण डॉक्टरांनी मला नंतर सांगितलं की एकदम काही घ्यायची नव्हती, बॉटलमध्ये टाकायची होती आणि रोज ते पाणी थोडं थोडं घोट घोट प्यायचं. पण मी वेगळंच ऐकलं, त्यामुळे मी ना ग्लासमध्ये सर्व पावडर टाकून ते एकदम पिली. तर डॉक्टरांनी मला नंतर बडबड पण केली, पिवत नव्हतं मला ते पाणी, इतकं ते सुंठेचं पाणी डेंजर लागत होतं, तरी पण मग मी औषध म्हणून ते सर्व काही पिऊन घेतलं, गरम गरम असतानाच पिलं. त्यानंतर मग इथं मला 12 वाजता आहे ना मुगाचं कढण आलं. तर हे एकदम पातळ असतं मुगाचं कढण, यामध्ये मीठ मिरची खूप कमी असते. त्यानंतर मग मी 12 12:30 वाजता बाहेर आली. हॉस्पिटलच्या बाजूलाच आहे ना छान असं गार्डन आहे, तर एकदम अशी मस्त गुलाबाची टवटवीत फुलं होती, तर खूप छान वाटलं फुलांकडे बघून, मन प्रसन्न झालं. तर तिथेच जरा वेळ मी आराम केला. आज माझा या हॉस्पिटलमध्ये चौथा दिवस आहे. 2 दिवस मी काही शूट घेतलं नाही, कारण मला सतत ब्लँकेटमध्येच थांबावं लागत होतं. उष्ण ठेवायला लावलं होतं डॉक्टरांनी माझं स्वतःचं शरीर, त्यामुळे मी बाहेर येत नव्हते. आज मी चौथ्या दिवशी रूमच्या बाहेर पडली, थोडंसं बाहेरून फिरून आली. दादा झोपले आता जेवण करून. आता रात्रीचे 10 वाजत आलेले, पण झोप येत नव्हती मला, म्हणून म्हटलं थोडासा चक्कर मारू. बऱ्यापैकी थोडंसं 20-25% फरक पडला आहे, अजून काही पूर्ण हात बरे झाले नाही आहे. हात वर केला आहे मी मोबाईल धरायला, पण इथे थोडीशी कळ लागते, दुखतोय हात माझा, त्यामुळे मोबाईल हातात धरता येत नाही मला व्यवस्थित. तर चला आता रूममध्ये जाते आणि झोपते. बाय बाय सर्वांना, गुड नाईट.
हॉस्पिटलमध्ये असताना मला रोज कोणी ना कोणी भेटायला यायचे. मामी, रोशनी पण आलेली होती आणि वडील तर जवळच होते माझ्या, कायम माझ्या रूममध्ये यायचे मला बघायला आणि पुन्हा त्यांच्या रूममध्ये जाऊन झोपायचे. आज सागर दादा, संध्या, अरुणाका, आई, अर्चना, अंशू, शिव सर्वच आज मला भेटायला आले होते. तर मी पडल्या पडल्याच मोबाईल हातात घेतला आणि दाखवलं. सर्वजण येत होते, पण बऱ्याच जणांना नाही शूट केलं. मावशी पण आलेल्या होत्या, मामा आलेले होते, पण प्रत्येक वेळेस शूट करायला एवढं जमत नाही, त्यामुळे मग मला जितकं होईल तितकंच मी दाखवते.
तू काय मोबाईलवर पाहते का कोण आलं, कोण
कोण कोण आलं दाखवते, कोण कोण आलं दाखवते ना.
आला पहिल्यांदाच आला का?
इकडे.
पहिल्यांदाच आला अण्णा?
करमलं का तुला? करमलं घरी?
शांत शांत होतं घर.
घर शांत होतं. हा, मम्मी नाही तर कटकट नसल.
हा.
6 दिवस त्यांनी मला मुगाचं कढण दिलं आणि त्यानंतर मला 2 दिवस काहीच खायला दिलं नाही. तर 8व्या दिवशी मला थोडीशी चक्कर आल्यासारखं वाटत होतं, म्हणून मग मला त्यांनी खिचडी खायला सांगितली. तर आईने येताना डब्यात मुगाच्या डाळीची खिचडी आणली आणि आल्यानंतर मग तिने माझा चेहरा गरम पाण्याने स्वच्छ छान पुसून काढला. आणि दिवसभरातून 2-3 वेळेस मला आहे ना गुडघे, हात, पाय सर्व काही शेकवायला लावायचे. वाळूची पोटली पण द्यायचे ते आणि माझी बॅग पण होती घरून आणलेली.
असं काय करतोय? हाय, इथे येऊन आता आजचा मला 12वा दिवस आहे. 12 दिवस झाले, 12 दिवस झाले मला येऊन आणि आता बरं वाटतंय, पहिल्यापेक्षा थोडासा फरक जाणवतोय. आणि आज मला पूजा, राहुल आणि जावई अचानक भेटायला आले.
सरप्राईज.
सरप्राईज. आणि लाडूला घेऊन आले. बघा ना, लाडूला घेऊन आले. तिला बोलली कशाला यायचं लाडू घेऊन, पण मग आम्ही बाहेर, मीच बाहेर आली रूममध्ये.
वॉर्डमध्ये नाही नेलं त्याला आम्ही, म्हणजे वॉर्डच्या बाहेरच बसलो आम्ही, मध्ये गेलोच नाही, इथेच बसलो, कारण बाळ होतं ना आपल्यासोबत, त्याच्यामुळे. चांगलं आहे हॉस्पिटल, आयुर्वेदिक हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे, इथं सगळ्या सोयी आहे आणि बरं वाटतंय आता. उद्या मम्मीची सुट्टी होणार आहे, मम्मी घरी येईल मग फायनली.
मी म्हणजे मॅडमला बोलली, डॉक्टरांना, सोडा पण आज काही सोडत नाही मला.
आजच आम्हाला घेऊन जायचं होतं.
ते बोलताय की अजून थांबा, पण मी बोलली नाही, मला आता घरी जायचं आहे, खूप कंटाळा आला आहे. तर आज म्हटलं जाऊ द्या, आजचा एक दिवस काढून घेऊ, उद्या 4पर्यंत मला घरी सोडतील, लवकरच येईल मी घरी. आणि आज लाडूला बघून खरंच खूप छान वाटलं. <laughs> रोज मोबाईलमध्ये बघायची व्हिडिओ कॉलवर, पण आज आला मला भेटायला.
मी तोच विचार केला, म्हटलं व्हिडिओ कॉलवर हिला इतका आनंद होतो, जेव्हा ही समक्ष बघेल इतक्या दिवसांनी हिला किती छान वाटेल, म्हणून मी फक्त तिच्यासाठी मी लाडूला घेऊन आली.
हा ना, माझ्यासाठी आले, राहुल पण आला.
मला सांगितलं पण नाही आम्ही येतोय. आणि पूजा सूप घेऊन आली भाज्यांचं.
शेवग्याचं सूप आणलंय, मस्त चांगलं राहतं हाडांसाठी शेवगा, त्याच्यातून कॅल्शियम भेटतं भरपूर. म्हटलं छान असं सूप आणलंय मम्मीला प्यायला. फिक्कं वगैरे थोडं मस्त.
मला खालीच ठेवलं होतं, पण खाली ना थंडी वाजली म्हणून वर आले. ऊन
इथं चांगलं, इथं ऊन येतं, इथं सकाळी सकाळी कोवळं ऊन घ्यायचं, छान वाटतं, थंडी वगैरे वाजत नाही.
थंडी वाजली का मग इथं बसते मी दुपारची.
येऊ का मग?
हा, या या.
येऊ उद्या मग.
हा, उद्या येते.
येऊ आम्ही जमलं तर उद्या, नाही तर मग मामा ते राहतील. येऊ का? बाय.
हा, या.
काळजी घे हं.
हा हा.
आराम कर आता, झोपून घे जरासं.
हा हा.
आता सूप पिऊन घे हं.
हा.
येऊ का?
हा हा.
येऊ का?
हा. खात पीत जाय, लय बारीक झालाय.
येऊ का?
हा हा.
पूजाने मला थर्मसमध्येच आहे ना सूप आणलेलं होतं, तर ते सर्वजण निघून गेले. त्यानंतर मग मी आता चालली आहे रूममध्ये. वरती आली मी आता, पहिले खालीच होती पण तिथे खूप थंडी वाजायची मला. तर हे रूम पण खूप मोठे मोठे आहे. इथे ना जास्त काही पेशंट नाही आहे, होते पेशंट पण ते निघून गेले, कारण प्रत्येकजण 4 दिवस 5 दिवस थांबतं, पण मलाच इथे ना 12 दिवस थांबवलं. तर मलाही जायचं होतं घरी, कारण मी पण खूप कंटाळली होती. तर आता मी आली बेडवर आणि संध्याकाळ झालेली होती, 7 सव्वा 7 वाजले होते. पूजाने आणलेलं सूप अजूनही गरमच होतं. तर म्हटलं चला, शेवग्याचं सूप बनवलं होतं तिने माझ्यासाठी, तर मस्त ते मी घेतलं ओतून. आता मला डॉक्टरांनी एकदम असे पातळ पदार्थ खायला सांगितले होते, भाताची पेज, मुगाच्या डाळीची पेज किंवा भाज्यांचं सूप, एकदम पातळ उपमा असं, गव्हाची पेज, बाजरीची पेज. तर मी ते खाल्लं. आणि दुसऱ्या दिवशी मला सोडणार होते, तर सागरदादा आई आलेले होते मला घ्यायला. आईने येताना टिफिन आणला होता, ते खाल्लं, डिस्चार्ज घेतला आणि आता आम्ही आलो आहे घरी. घरी आल्यानंतर अंशूला मला बघून खूप आनंद झाला, तर सर्वांनाच आनंद झाला मला घरी येताना बघून. तर मी येताना आईच्याच घरी आली, कारण आई बोलली इकडे थांब, आराम होईल तुझा. वडील 6 दिवसानंतर निघून आलेले होते घरी, त्यांना बरं वाटलं की नाही विचारत होते मी. आणि आल्या आल्या आईने माझी नजर उतरवली. तर आई म्हणत होती नको व्हिडिओ घेऊ, पण म्हटले बऱ्याच ताई बोलल्या होत्या की ताई घरी गेल्यानंतर नजर काढा, म्हणून मग मी बोलली आईला की जाऊ दे. आणि घरी आल्यानंतर खरंच खूप छान वाटलं, कारण मी हॉस्पिटलमध्ये ना खूप खूप कंटाळली होती, कारण तिथे ना खूप थंड वातावरण होतं. अगदी गंगेच्या जवळच पंचवटीमध्येच आहे ते आयुर्वेदिक हॉस्पिटल. बरंच जुनं हॉस्पिटल आहे आणि खूप मोठं आहे आणि तिथे बऱ्याच जणांना फरक पण पडतो. तर तुम्हाला हॉस्पिटलबद्दल डिटेल माहिती मी नंतर सांगेलच. घरी आल्यानंतर मग पूजा, राहुल, पूजाचे पप्पा, पूजाचे मिस्टर, ऋतू, ऋतूचे मिस्टर मला सर्वच भेटायला आले. घरी आल्यानंतर आईने गरम गरम पाण्याने माझ्या सर्व काही अंगाची स्पंजिंग केली, थोडंसं फ्रेश वाटलं, कपडे बदलले आणि मग बेडवरच झोपून होते मी.
ए बाळा, काय झालं? ओ चल चलो.
मस्त सकाळ झालेली आता. सकाळचे 10:30 वाजले. हळूहळू. हां हां. येतं का विचारता? हां. अंशू माझं डोकं विचारतीये. हा ना अंशू, आंघोळ नाही केली मी, चेहरा अजून धुवायचा आहे. पण आई आहे ना, गेली होती सकाळी सकाळी महादेवाला आणि मला तिने देवाचा भस्म अष्टीगंध लावला बरं वाटावा म्हणून. आणि थंडी वाजते म्हणून मी ना उन्हात आली वरती टेरेसवर. हळूहळू पायऱ्या चढून आली. सध्या फक्त पाय दुखतोय, गुडघा आणि पोटरी, त्यामुळे मला पटपट चालता येत नाही. पण मग मी आली हळूहळू वरती, कारण खाली ऊन नाही आहे. आणि अंशूला बोलली की हळूहळू माझे केस विचर, तर अंशू मस्त माझे केस विचरतीये. <laughs> हात जास्त लांब नाही करता येत मला, हात आखडतात ना सकाळी सकाळी. 10 वाजले आता सकाळचे. छान विचारते अंशू केस. चेहरा खूप खराब झाला आहे, पण आता थोडा दिवस आराम करते. अंशू काय खाते सकाळी सकाळी?
चिक्कू.
चिक्कू खाते.
Good morning.
अरे शिवदादा याला. झाले का रे झोप? आत्ताशी उठला शिवदादा. टकलू <laughs> टकलू म्हणते, टकलू शिवदादा. नमस्कार कर शिवदादा सर्वांना. हां, आत्ताशी झोप झाली आमच्या शिवदादाची आणि तो पण वरती आला. अंशू आहे ना सर्वांना गुड मॉर्निंग म्हणते.
चिक्कू सोलून खा.
हां, आंघोळ कर.
तू हे काय खाते? चिक्कू.
चिक्कू. आंघोळ कर आणि तू चिक्कू सोलून खा असं म्हणते भावाला. बघा आपली ही आजीबाई, आपली छोटीशी आजीबाई माझे केस विंचरले, गुंता काढला केसांचा. पण आता ती छोटी आहे ना, तिला काही माझी वेणी घालता येणार नाही. तर मग अंशूची मम्मी माझं डोकं घालेल, वेणी घालेल का ग? <laughs> अर्चना आवरते, खाली कपडे धुते, आई स्वयंपाक करते. तर मग म्हटलं चला मस्त वरती बसली तर छान वाटते उन्हामध्ये, खरंच खूप मस्त वाटतं. <laughs> ना अंशू?
मी पेरूचे झाड लावले काचाच्या झाडामध्ये.
हो का? मोठे पेरू झाले का आपण खाऊ? हा.
ते ना 5 महिन्याने होणार आहे.
5 महिन्याने पेरू येणार आहे, हा ना? <laughs> चला, बराच वेळ बस मी आता इथे, आता खाली जाते. आणि आज तुम्हाला खूप खूप दिवसांनी व्हिडिओ आला आहे, तर कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा. यापुढे पण जसं जमेल तसं मी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न तर करेल, पण सध्या अजून पण आरामाची गरज आहे मला, त्यामुळे रेग्युलर काही अजून व्हिडिओ येणार नाही शक्यतो. पण बघत राहिले की व्हिडिओ. आणि तुम्ही सर्वांनी इतकी काळजी केली माझी, तुमच्या सर्वांच्या प्रेमा बद्दल खरंच खूप खूप मनापासून धन्यवाद करते. खूप छान वाटलं सर्व ताईंच्या कमेंट्स वाचून. सर्व ताई बोलल्या की काळजी घ्या, आराम करा, व्हिडिओ नाही टाकला तरीही चालेल. तर खरंच मनापासून तुमचे सर्वांचे खरंच खूप खूप धन्यवाद. तर चला आता बाय बाय सर्वांना, परत बोलेल, परत भेटू आपण. <laughs> कर ना बाय बाय. व्हिडिओ कसा वाटला विचार बरं आजचा.
व्हिडिओ कसं वाटला? व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. Bye bye.
हां. <laughs>